नमस्कार. आज आपण बोलणार आहोत अशा गोष्टीबद्दल जी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात म्हणजे अगदी रोजच्या जगण्याचा भाग झालीय, आपला स्मार्टफोन आणि त्यातले ॲप्स.
हां.
इंस्टाग्राम आहे, यूट्यूब, व्हॉट्सॲप. आपण हे इतकं सहज, इतकं सारखं का वापरतो? कधी विचार केलाय?
बरोबर.
यामागे नेमकं काय आहे?
नक्कीच.
याच प्रश्नाचा जरा खोलवर जाऊन विचार करण्यासाठी आपल्याकडे Nir Eyal यांचं एक खूप गाजलेलं पुस्तक आहे, Hooked: How to Build Habit Forming Products.
हो, खूप प्रसिद्ध आहे ते.
तर त्यावर आधारित एका मराठी रिव्ह्यूचे काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याकडे आहेत. हा रिव्ह्यू आपल्याला पुस्तकातले विचार एकदम सोप्या भाषेत सांगतो.
अच्छा.
तर आजच्या या चर्चेत आपण हेच बघणार आहोत या रिव्ह्यूच्या आधारे की या कंपन्या कशा काय आपली उत्पादनं आपल्या सवयींचा भाग बनवतात, यामागे काय खास पद्धत, काय मॉडेल वापरलं जातं.
हां.
चला जरा बघूया हे सगळं.
नक्कीच. आणि हा विषय आहे ना, आजच्या काळात खूपच महत्वाचा आहे.
हो ना.
कारण आपण अशा जगात आहोत जिथे लक्ष वेधून घेणं म्हणजे अटेन्शन हीच खरी कमाई आहे.
बरोबर.
यशस्वी कंपन्या आता फक्त वस्तू विकत नाहीत, तर त्या आपल्या रोजच्या सवयींमध्ये घुसतात, आपल्या रुटीनचा भाग बनतात.
हम्म.
या रिव्ह्यूमधून आपल्याला हेच सूत्र कळेल की ही सवय लावणारी उत्पादनं नक्की बनवतात कशी.
म्हणजे हे फक्त ते ॲप उपयोगी आहे किंवा वापरायला सोपं आहे याच्या पलीकडचं काहीतरी आहे.
अगदी.
तर ह्या रिव्ह्यूनुसार Nir Eyal यांनी एक चार पायऱ्यांचं मॉडेल सांगितलंय. सवय लावणाऱ्या उत्पादनांसाठी हेच मॉडेल वापरलं जातं असं ते म्हणतात.
हम्म.
याला ते म्हणतात Hook मॉडेल, म्हणजे जणू काय गळ लावल्यासारखं.
बरोबर, Hook.
याची पहिली पायरी आहे Trigger, म्हणजे उद्दीपक.
अ, उद्दीपक. हम्म.
हा Trigger म्हणजे काय नक्की? जी गोष्ट आपल्याला काहीतरी करायला लावते.
हो.
स्रोतात म्हटले तसं तो काही असू शकतो. मोबाईलवर आलेलं नोटिफिकेशन, असा टिंग आवाज, स्क्रीनवर दिसणारा तो लाल आकडा किंवा मित्राचा मेसेज.
हम्म. हम्म. बरोबर.
पण इतकंच नाही, म्हणजे आपली आतली स्थिती, आपला मूडसुद्धा Trigger बनू शकतो.
अच्छा, कसं काय?
म्हणजे बघा ना, उदास वाटलं की पटकन गाणी ऐकावीशी वाटतात.
हो.
किंवा कंटाळा आला की सहज आपण सोशल मीडिया बघायला लागतो.
हो ना, नकळतपणे हात जातो तिकडे.
अगदी. स्रोतात इंस्टाग्रामचं उदाहरण दिले बघा. स्क्रीनवर वन न्यू लाईक असं काहीतरी दिसलं की आपलं बोट जवळपास आपोआप त्या ॲपवर जातं.
हां.
किती नैसर्गिक वाटतं हे सगळं, नाही का?
यातली एक विशेष गोष्ट म्हणजे बरं का, हे ट्रिगर्स दोन प्रकारचे असतात.
अच्छा.
पहिले म्हणजे बाह्य ट्रिगर्स, एक्सटर्नल ट्रिगर्स, जे आपल्याला स्पष्ट दिसतात, ऐकू येतात.
हम्म जसं तुम्ही म्हणालात, नोटिफिकेशन, ईमेल, जाहिरात, अगदी ॲपचा आयकॉनसुद्धा.
बरोबर. हे आपल्याला कृती करायची आठवण करून देतात, एक प्रकारचा पुश.
ओके.
पण याहून जास्त प्रभावी आणि जास्त काळ टिकणारे असतात ते आंतरिक ट्रिगर्स, इंटरनल ट्रिगर्स.
आंतरिक म्हणजे?
म्हणजे जे आपल्या भावनांशी, आपल्या मानसिक स्थितीशी जोडलेले असतात.
उदाहरणार्थ?
जसं की कंटाळा आला, एकटेपणा वाटतोय, खूप ताण आलाय, काहीतरी चुकवतोय असं वाटतंय, फोमो म्हणतात ना त्याला.
हो, फिअर ऑफ मिसिंग आउट.
तर ह्या भावना. यशस्वी उत्पादनं काय करतात, ती हळूहळू ह्या आंतरिक ट्रिगर्सना स्वतःच्या वापराशी एकदम घट्ट जोडून टाकतात.
अच्छा, म्हणजे?
म्हणजे सुरुवातीला आपण कदाचित नोटिफिकेशनमुळे बाह्य ट्रिगर ॲप उघडतो, पण काही काळानंतर जेव्हाही आपल्याला कंटाळा येतो, आंतरिक ट्रिगर, तेव्हा विचार न करता आपोआप हात यूट्यूब किंवा इंस्टाग्रामकडे वळतो.
बापरे, म्हणजे हे इतकं सवयीचं होऊन जातं की विचार पण करावा लागत नाही.
अगदी, कोणतीही बाहेरची सूचना नसताना सुद्धा.
म्हणजे सुरुवातीला बाहेरून धक्का मिळतो आणि मग हळूहळू आतूनच ओढ लागते.
हं.
हे तर खूपच अ, काय म्हणतात त्याला, सूक्ष्म पातळीवर चालतं.
बरोबर.
या ट्रिगरनंतर मग येते पुढची पायरी, ॲक्शन, म्हणजे कृती.
हां, कृती.
आपल्याला ट्रिगर मिळाला की मग आपण काहीतरी करतो, ॲप उघडतो, खाली स्क्रोल करतो, फोटोवर डबल टॅप.
किंवा लिंकवर क्लिक करतो, व्हिडिओ बघतो.
हं?
हो.
ही झाली ॲक्शन. आणि इथे स्रोतात एक महत्वाचा मुद्दा सांगितलाय, कोणतीही ॲक्शन जितकी सोपी असेल, सहज करता येण्यासारखी असेल, कमीत कमी कष्टात, तितकी ती परत परत केली जाण्याची शक्यता जास्त असते. कंपन्या यावर खूप लक्ष देत आहेत असं दिसतंय.
अगदी बरोबर. मानसशास्त्र काय सांगतं की कोणतीही कृती घडायला दोन गोष्टी लागतात. एक म्हणजे प्रेरणा, मोटिवेशन, आणि दुसरी क्षमता.
एबिलिटी, प्रेरणा आणि क्षमता. ओके.
तुमच्यात ती कृती करण्याची इच्छा हवी, म्हणजे प्रेरणा, आणि ती करण्याची ताकद किंवा सोय हवी, म्हणजे क्षमता.
हम्म
Hook मॉडेलमध्ये कंपन्या जास्त भर कशावर देतात, तर क्षमता वाढवण्यावर.
म्हणजे?
कृती सोपी करण्यावर.
एक्झॅक्टली. ॲक्शन इतकी सोपी करायची की अगदी कमी प्रेरणेतही की सहज होऊन जावी.
अच्छा. तुम्हीच विचार करा, इंस्टाग्रामवर फीड स्क्रोल करायला किंवा रील्सवर पुढचा व्हिडिओ बघायला काय कष्ट लागतात?
काहीच नाही, फक्त बोट सरकवायचं.
अगदी. अक्षरशः बोटाच्या एका हलक्या स्पर्शाने होतं. काही बटन दाबायचं नाही, काही टाईप करायचं नाही, नुसतं स्क्रोल.
हम्म
यामुळे काय होतं, जरी तुमची प्रेरणा खूप जास्त नसेल तरी कृती इतकी सोपी आहे की तुम्ही ती सहज करून टाकता.
कमीत कमी अडथळा, कमीत कमी विचार.
हीच यामागची रणनीती आहे. वापरणाऱ्याच्या मार्गातली प्रत्येक अडचण दूर करायची.
हम्म म्हणजे विचार करायच्या आतच कृती. पण मग फक्त कृती करून काय होतं? त्यातून काहीतरी मिळालं पण पाहिजे ना?
बरोबर. आणि इथेच येते तिसरी पायरी.
कोणती?
Variable reward.
Variable reward म्हणजे बदलणारं बक्षीस, अप्रत्याशित.
अगदी.
आपण जी कृती केली त्या बदल्यात आपल्याला काहीतरी मिळतं, पण ते काय असेल, किती असेल, कसं असेल हे नक्की नसतं. ते बदलत राहतं.
ओके, आणि याने काय होतं?
स्रोतानुसार जेव्हा आपल्याला असं अनपेक्षित बक्षीस मिळतं, तेव्हा आपल्या मेंदूमध्ये डोपामिन नावाचं रसायन तयार होतं.
हं. डोपामिन.
हो, ते आपल्याला आनंदी, उत्तेजित झाल्यासारखं वाटायला लावतं. एक प्रकारचा हाय मिळतो.
अच्छा.
सोशल मीडिया फीड याचंच उत्तम उदाहरण आहे. तुम्ही स्क्रोल करता आणि प्रत्येक वेळी काहीतरी नवीन दिसतं. कधी मित्राचा फोटो, कधी बातमी, कधी एखादा गमतीशीर व्हिडिओ.
हो ना, कधी एखादी जाहिरात पण.
बरोबर. काय दिसेल हे आपल्याला माहीत नसतं आणि हीच अनिश्चितता आपल्याला स्क्रोल करत राहायला लावते.
जसं तुम्ही म्हणालात, स्लॉट मशीनसारखं, पुढच्या वेळी जॅकपॉट लागेल या आशेने लोक खेळत राहतात.
अगदी तेच तत्व आहे.
हं.
या तिसऱ्या पायरीत तो व्हेरिएबल म्हणजे बदलणारा किंवा अप्रत्याशित हा शब्द खूप महत्वाचा आहे.
का?
कारण बक्षीस जर नेहमी सारखंच मिळालं तर आपल्या मेंदूला त्याची सवय होते, मग त्याचं आकर्षण कमी होतं.
हं. हं. हं, बरोबर, कंटाळा येईल.
पण जेव्हा बक्षीस बदलत राहतं, काय मिळेल हे नक्की नसतं, तेव्हा मेंदू जास्त सतर्क राहतो, जास्त गुंतून राहतो, काहीतरी नवीन मिळेल या आशेने.
ओके.
Nir Eyal यांच्या मते हे रिवॉर्ड्स पण तीन प्रकारचे असू शकतात. एक म्हणजे ट्राईबचे रिवॉर्ड्स, म्हणजे सामाजिक स्वीकृती, लाईक्स, कमेंट्स, शेअर वगैरे.
हं.
सोशल मीडियावर हेच असतं जास्त. दुसरं म्हणजे हंटचे रिवॉर्ड्स, म्हणजे माहिती किंवा काहीतरी संसाधनं मिळवणं, न्यूज फीडवरच्या बातम्या, शॉपिंग ॲप्सवरच्या ऑफर्स.
अच्छा.
आणि तिसरं म्हणजे सेल्फचे रिवॉर्ड्स, म्हणजे स्वतःमध्ये काहीतरी कौशल्य मिळवणं किंवा एखादं आव्हान पूर्ण करणं, गेम्समधल्या लेव्हल्स किंवा ईमेलचा इनबॉक्स पूर्ण रिकामा करणं.
बापरे, म्हणजे या रिवॉर्ड्समध्ये पण इतकी व्हरायटी.
हो, आणि यशस्वी ॲप्स या तिन्ही प्रकारच्या रिवॉर्ड्सचा खूप हुशारीने वापर करतात. त्यामुळेच वापरकर्ता सतत काहीतरी नवीन मिळेल या आशेने परत परत येतो.
वा, हे सगळे एका चक्रासारखं वाटते मला. Trigger मिळाला, मग सोपी ॲक्शन केली, मग अनपेक्षित रिवॉर्ड मिळालं.
हां. बरोबर. हो.
पण हे चक्र पूर्ण कसं होतं? म्हणजे पुन्हा Trigger कसा मिळतो?
इथे येते चौथी आणि शेवटची पायरी, Investment.
म्हणजे?
गुंतवणूक.
गुंतवणूक म्हणजे पैसे गुंतवणे?
नाही, फक्त पैसे नाही. स्रोतात हे स्पष्ट केलंय. गुंतवणूक म्हणजे वापरकर्त्याने आपला वेळ, कष्ट, त्याची माहिती, डेटा, त्याचे सोशल कनेक्शन्स, अगदी त्याची प्रतिष्ठा, हे सगळं जेव्हा तो त्या उत्पादनामध्ये गुंतवतो, तेव्हा तो भविष्यात ते उत्पादन पुन्हा वापरायची शक्यता खूप वाढते.
हम्म. अच्छा, म्हणजे आपण जितकं जास्त त्यात टाकू तेवढं ते आपल्यासाठी जास्त महत्वाचं बनतं.
अगदी.
उदाहरणादाखल, तुम्ही स्पॉटीफाय किंवा यूट्यूब म्युझिकवर खूप वेळ घालून तुमच्या आवडीच्या गाण्यांची प्लेलिस्ट बनवली.
हो, बनवतो आपण.
ही झाली तुमच्या वेळेची आणि श्रमांची गुंतवणूक.
बरोबर.
किंवा फेसबुक, लिंक्डइनवर आपलं प्रोफाईल पूर्ण भरणं, मित्र जोडणं, फोटो टाकणं, स्टेटस अपडेट करणं.
ही माहितीची आणि सोशल कनेक्शनची गुंतवणूक झाली.
अगदी. कोणतंही ॲप आपल्या सोयीनुसार कस्टमाइज करणं, सेटिंग्ज बदलणं, ही सुद्धा एक प्रकारची गुंतवणूकच आहे.
आणि ह्या गुंतवणुकीचा काय परिणाम होतो?
याचा दुहेरी परिणाम होतो. एक म्हणजे आपण ज्या गोष्टीत वेळ, कष्ट गुंतवलेले असतात ना, त्या गोष्टी सोडून देणं आपल्याला कठीण वाटतं.
हां, त्याला काहीतरी म्हणतात ना, sunk cost.
Sunk cost fallacy, अगदी बरोबर. इतकी मेहनत घेतलीये, आता हे कसं सोडायचं, असा विचार येतो.
हो.
पण दुसरीकडे, आणि हे हुक मॉडेलसाठी जास्त महत्वाचं आहे, की ही गुंतवणूक पुढच्या ट्रिगरसाठी जमीन तयार करते.
म्हणजे पुढच्या हुकसाठी आमिष बनते.
हो. कसं? बघा, तुम्ही प्लेलिस्ट बनवली, इन्व्हेस्टमेंट.
हं.
आता ॲप तुम्हाला त्यावर आधारित नवीन गाण्यांची शिफारस करेल किंवा नोटिफिकेशन पाठवेल, पुढचा बाह्य ट्रिगर.
अच्छा.
तुम्ही मित्र जोडले, इन्व्हेस्टमेंट.
हं.
आता त्यांच्या ॲक्टिव्हिटीचे नोटिफिकेशन तुम्हाला परत ॲपवर खेचून आणतील, पुन्हा ट्रिगर.
बरोबर.
तुम्ही विशिष्ट प्रकारचा कंटेंट पाहिला, इन्व्हेस्टमेंट. आता अल्गोरिदम तुम्हाला तसंच अजून कंटेंट दाखवेल, पुढचा ट्रिगर आणि व्हेरिएबल रिवॉर्ड दोन्ही.
बापरे, म्हणजे तुमची गुंतवणूकच तुम्हाला पुन्हा त्या चक्रात ओढायला मदत करते.
अगदी. हे चक्र असं सतत फिरत राहतं. Trigger, action, variable reward, investment आणि मग ही इन्व्हेस्टमेंट पुढचा ट्रिगर लोड करते.
हे तर खरंच चक्रव्यूह आहे. म्हणजे आपण जेवढं जास्त वापरतो तेवढंच जास्त त्यात अडकत जातो.
हम्म.
तर या सगळ्या चर्चेचा निष्कर्ष काय काढायचा? So what does this all mean? या स्रोतामधून आपल्याला मुख्य संदेश काय मिळतो?
मुख्य संदेश अगदी स्पष्ट आणि खरं तर खूप प्रभावी आहे, जो रिव्ह्यूमध्ये पण अधोरेखित केलाय. फक्त उत्पादनं विकू नका, लोकांच्या सवयी तयार करा.
सवयी तयार करा.
हो. जी उत्पादनं किंवा सेवा लोकांच्या रोजच्या जीवनाचा, त्यांच्या सवयींचा एक नैसर्गिक भाग बनतात, त्या केवळ स्पर्धेत टिकून राहत नाहीत, तर त्या प्रचंड यशस्वी होतात.
का बरं?
कारण सवयी बदलणं खूप कठीण असतं. एकदा का एखादं ॲप किंवा सेवा तुमच्या सवयीचा भाग बनली की तुम्ही सहजासहजी त्याला सोडत नाही, जरी बाजारात दुसरा चांगला पर्याय आला तरी.
हम्म, हे अगदी पटण्यासारखं आहे. मग हे ज्ञान कोणासाठी जास्त महत्वाचं आहे? याचा व्यावहारिक उपयोग कोण आणि कसा करू शकतं?
स्रोतानुसार हे ज्ञान खूप लोकांसाठी मोलाचं ठरू शकतं. जे लोक प्रॉडक्ट्स बनवतात, प्रॉडक्ट मॅनेजर्स, डिझायनर्स, जे ॲप्स किंवा सॉफ्टवेअर डेव्हलप करतात, developers, U I U X designers, जे मार्केटिंग आणि जाहिरात क्षेत्रात आहेत, मार्केटर्स, जे कंटेंट तयार करतात, content creators, social media managers आणि ज्यांना स्वतःचा ब्रँड किंवा व्यवसाय यशस्वी करायचा आहे, म्हणजे उद्योजक.
हम्म. बरोबर. हम्म. म्हणजे जवळपास सगळ्यांसाठीच जे डिजिटल जगात काम करतात.
अगदी. या सगळ्यांसाठी हे हुक मॉडेल आणि त्यामागचं मानसशास्त्र समजून घेणं खूप फायद्याचं आहे.
कसं काय?
कारण हे मॉडेल त्यांना एक दिशा देतं, एक फ्रेमवर्क देतं. लोकांना आकर्षित करणारे, त्यांना गुंतवून ठेवणारे आणि मुख्य म्हणजे त्यांना पुन्हा पुन्हा परत यायला लावणारे अनुभव कसे तयार करायचे याचं मार्गदर्शन मिळतं.
अच्छा.
अर्थात याचा वापर चांगल्या सवयी लावण्यासाठी पण होऊ शकतो. जसं तुम्ही म्हणालात, फिटनेस ॲप्स, भाषा शिकवणारे ॲप्स.
हो, किंवा पैसे वाचवायला मदत करणारे ॲप्स.
बरोबर. पण हेच ज्ञान वापरकर्त्याला नकळतपणे अडकवून ठेवण्यासाठी, त्याचा वेळ घेण्यासाठी सुद्धा वापरलं जाऊ शकतं. ही त्याची दुसरी बाजू आहे.
हम्म. आणि स्रोतातील एक वाक्य जे या सगळ्याचं सार सांगतं, ते खरंच खूप विचार करायला लावणार आहे. लोक सवयींनी जगतात आणि जो त्या सवयी निर्माण करतो तोच मार्केट जिंकतो.
किती शक्तिशाली विधान आहे.
खरंच. तर आजच्या या सविस्तर चर्चेत आपण पाहिलं की Nir Eyal यांनी सांगितलेलं हुक मॉडेल कसं काम करतं, कशा प्रकारे Trigger, Action, व्हेरिएबल रिवॉर्ड आणि Investment आपल्याला विशिष्ट उत्पादनं किंवा सेवा पुन्हा पुन्हा वापरण्याची सवय लावतात.
हम्म. या चार पायऱ्या एकत्र येऊन हो, या स्रोताने आपल्याला या सवय लावणाऱ्या यंत्रणेची चांगली ओळख करून दिली. हे मॉडेल कंपन्यांसाठी किती प्रभावी शस्त्र आहे हेही स्पष्ट झालं.
हम्म.
ते वापरणाऱ्याचं लक्ष खेचून घेतं आणि त्यांना आपल्या जाळ्यात, आपल्या इकोसिस्टममध्ये बांधून ठेवतं.
बरोबर.
पण जाता जाता एक विचार मनात येतोय, जो कदाचित त्या रिव्ह्यूमध्ये पण सूचित केला असेल.
कोणता विचार?
की या तंत्रज्ञानाचा आणि या हुक मॉडेलचा आपल्या वैयक्तिक आयुष्यावर काय परिणाम होतोय, आपल्या मानसिक आरोग्यावर, आपल्या वेळेवर, आपल्या निर्णय घेण्याच्या क्षमतेवर.
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आपण जी ॲप्स आणि सेवा रोजच्या रोज अगदी सवयीने वापरतो, त्या खरंच आपल्या गरजा पूर्ण करत आहेत की आपण फक्त त्यांच्या हुशारीने तयार केलेल्या हुकमध्ये अडकलो आहोत?
हम्म. विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
आपण आपल्या ह्या डिजिटल सवयींबद्दल आणि त्यामागे काम करणाऱ्या ह्या अदृश्य शक्तींबद्दल किती जागरूक आहोत, हा प्रश्न खरंच प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा असं मला वाटतं.